रघुराया जो जो रे रघुराया भक्तवत्सला सदया बाळा जो जो रे जो जो रे रघुराया भक्तवत्सला सदया बाळा जो जो रे त्रिभुवन हे पाळणा त्रिभुवन हे तुझसाठी शशिवदना निद्रा परिवारे अजो रे गादी भावाची गादी भावाची त्यावरती उशी सोजवळ भरती रामा घातले ज्ञान मध्ये सादो रे चालती ही दोरी घेऊन या ही दोरी घेऊन या मी बघ पुरे करे हलविन तुझ लागे रघुराया तुझ लागे रघुराया दास गणूला तारे बाळा जो जो रे रघुराया जो जो रे रघुराया भक्तवत्सला सदया. चंद्र भगवान की. वर्षानुवर्ष आयुष्यामध्ये एकानंतर एक अशा पद्धतीचे आनंदाचे प्रसंग आमच्या जीवनामध्ये येत राहावेत ही प्रार्थना आज या रामजन्माच्या निमित्ताने सद्गुरू श्री साईनाथ महाराजांच्या चरणी करू आणि आजच्या विषयापुरता या ठिकाणी पूर्ण विराम. मी सांगितल्याप्रमाणे
आपल्या डोळ्यांमध्ये साठवून ठेवत असतात आणि आपण बघू शकतो.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता राजाधिराज रामचंद्र भगवान की. झाला अवतीर्ण जानकी नाथ राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता सीता रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. म्हणा राघव राजा, आवाज येत नाही. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपती राघव रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपती राघव राजा राम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, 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 पतित पावन सीताराम. कळो न कळो, ते नाचून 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 एवढ्या दमल्या होत्या, त्या नाचण्याचा काही परिणाम सुद्धा खायला काढला. कोणी अनारसे काढले, कोणी चकल्या काढल्या, कोणी सोबत काही गप्पा माराव्यात. झाडातल्या आश्रमाची फळं अशी, म्हणजे आमच्या आश्रमामध्ये तर अशी फळच येत नाहीत. तुम्ही चला तर खरं, स्वर्ग स्वर्ग उगाच म्हणत नाही म्हणजे कस्तुरीचा वास येतो. कस्तुरी तिलक हा सगळ्यात भारी म्हणून समजला जातो आपल्या. म्हणजे आमच्या आश्रमाची माती आहे. म्हणजे आश्रम बाबा बाहेर गेले, बाबांना येऊ दे, त्यांना विचारू आणि मग जाऊ. म्हणजे बाबांना विचारून जायचं म्हटलं.
जय साईनाथ. एकोणीसशे अकरा सालापासून सुरू झालेला हा रामनवमी महोत्सव आज प्रभुरामचंद्राच्या जन्मोत्सवाच्या जन्माच्या कीर्तनाच्या सांगतेनं संपन्न झाला आहे. आज रामनवमी महोत्सव बाबांच्या समक्षामध्ये स्वतः भीष्मांनी पहिलं कीर्तन करून बाबांच्या समक्ष प्रभुरामचंद्राचा जन्मोत्सव साजरा केला आणि आजसुद्धा साईबाबा संस्थांच्या तर्फे गोरठा संस्थांचे विक्रम महाराज गोरठेकर हे स्वतः या ठिकाणी येऊन त्यांनी रामजन्माचं कीर्तन करून हा रामजन्म महोत्सव हा असा साजरा करण्यात आलेला आहे. हिंदू मुस्लिमांचा ऐक्य करणारा, मानवता धर्म शिकवणारा हा प्रभुरामचंद्राचा राम जन्म महोत्सव स्वतः बाबांनी सुरू केलेला आहे की जयामणी जैसा भाव तया तैसा अनुभव या उक्तीप्रमाणे बाबा आजही प्रभुरामचंद्राच्या स्वरूपामध्ये दर्शन देत आहेत. आणि बाबांनी सांगितलेले की जात धर्म कुणीही पाळायचा नाही, सर्वांचा परमेश्वर एकच आहे, म्हणून सबका मालिक एक हा महामंत्र बाबांनी दिला. आणि तेच हिंदू यवना एक विपट आले तदैक्य करण्या भले, मशीद अग्नीला स्वीकारिले लीला भक्ता असं दावावे.